पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांनी मोठा आरोप केला आहे. 2018 पासून अजित पवारांचा मुंढव्यातील जमिनीवर डोळा होता. त्यांनी निलेश मगरांच्या नावे 2018 साली पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली होती आणि धक्कादायक बाब म्हणजे इतर हक्कात नावं असलेल्या लोकांकडून त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी करून घेतल्याचे पुरावे अंजली दमानिया यांनी सादर केले. दरम्यान अजित पवारांचं नाव या गुन्ह्यात यायला हवं अशी मागणी दमानिया यांनी केली. दरम्यान भाजपला भ्रष्टाचार विरोधी लढणाऱ्यांना भेटण्यासाठी वेळ नाही, मात्र भ्रष्टाचार करणाऱ्यांना भेटायला वेळ आहे असं म्हणत दमानिया यांनी संताप व्यक्त केला.
ajit pawar यांचाच डोळा या जमिनीवर अगदी 2018 पासून होता आणि हे जे डॉक्युमेंट आहे ते निलेश मगर जे पुण्याचे उपमहापौर होते त्यांनीच या जमिनीचा व्यवहार म्हणजे पॉवर ऑफ अटॉर्नी ही 2018 साली घेतली होती. जमीन ज्याच्यावर हात सातबारा मुंबई सरकार लिहिलेलं आहे, 88 नंबरचा गट 1 ते 26 या एक्झॅक्टली या जमिनीचा व्यवहार हा निलेश मगर जे उपमहापौर होते पुण्याचे त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी कोणाकडनं घेतली होती तर ज्यांची नावं इतर हक्कात म्हणजे कूळ म्हणून लागली होती अशा लोकांकडनं त्यांनी ही कसं असतं तर ही मला आता कळलेली त्यांची मोडस ऑपरेंडी आहे. जे दुय्यम निबंधक सुद्धा यांना व्यक्तिशः ओळखतो अशी एक टिप्पणी मी हायलाइट करून ठेवली आहे, ही टिप्पणी सुद्धा याच्यात आहे. म्हणजे सगळ्यांना सगळं माहिती असतं, कोण राजकारणी कुठली जमीन अडकवतो, ती त्यांची सत्ता आल्यावर कशी मिळवली जाते याचं हे धडधडीत उदाहरण आहे. हे कागद सुद्धा मी खारगे समितीला देणार आहे आणि आता याच्यातला रोल पार्थ अमेडियानंतर आता अजित पवारांवर पण आला पाहिजे.
पुण्यातील मुंढवा जमीन प्रकरणात अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपाला निलेश मगर यांनी प्रत्युत्तर दिलं. दरम्यान आपण एक रुपयाचाही व्यवहार केला नाही, चौकशीला सामोरं जाण्यास तयार आहे असं निलेश मगरांनी सांगितलंय. त्यामुळे अंजली दमानिया यांनी निलेश मगर यांचं नाव घेतलं, जे पुण्याचे माजी महापौर आहेत आणि त्यांनीच म्हणजे त्यांच्यामार्फतच अजित पवारांनी त्यांच्या नावावरती पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली असा आरोप जो आहे तो अंजली दमानिया यांनी केलेला आहे. या संदर्भात आता निलेश मगर यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी असं म्हटलंय, आपण एक रुपयाचाही व्यवहार केला नाही, चौकशीला सामोरं जाण्यास तयार आहे असं निलेश मगरांनी म्हटलंय. त्याच्यामुळे अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपात तथ्य आहे का? जेव्हा निलेश मगर यांनी आता थेट याबद्दल स्पष्टीकरण देऊ केलेलं आहे किंवा अशी भूमिका घेतली आहे ठामपणे की आपली चौकशी केली जावी.
अगदी प्लेन पॉवर ऑफ अटर्नी, एकदम प्लेन पॉवर ऑफ अटर्नी. त्याच्यात ना कुठला व्यवहार झालेला आहे की काय नाही, मदतीच्यासाठीची ती पॉवर ऑफ अटर्नी आहे. आणि मग आम्ही त्याच्यावरती काम चालू केलं. 19-20ला एकंदर आमच्या लक्षात आलं की ह्याच्यात खूप वेळ जाणार आहे, टाईम कन्झ्युमिंग
म्हणजे ह्या सगळ्या प्रक्रियेला. हां.
प्रोसेस आहे. त्याच वेळेस आम्ही दमदारांना की सांगितलं की आता आपल्याला थांबलं पाहिजे, इथनं पुढं जाण्यात.